अजून एक गोष्ट सांगायची झाली तर म्हणजे अजून एक गोष्ट सांगायची झाली तर कसं असतं की आपल्या ग्राउंडमध्ये आता बरीच मुलं अशी असतात की सकाळी सहा, साडेसहा, साडेसहा पासून येतात, आपल्यावर लाईक वॉर्मअप वगैरे करतात. त्यानंतर दगडं उचलायची असतील किंवा पीचचं काम करायचं असेल, रोलिंग करायचं असेल किंवा लाईक बाउंड्री लाईन मारायची, तर आपण प्रत्येक मुलाचं एक दखल घेतली जाते आणि त्याला आपण काही ना काहीतरी म्हणजे एक आपल्या साईडने एक छोटंसं पारितोषिक किंवा छोटंसं आपण मेडल देऊन काही ना काहीतरी मुलांना आपण पुढे ढकलायचा प्रे प्रयत्न करतो. त्यामुळे काय की आज आपला जो मुलगा येतो तो प्रत्येकाला एक चान्स भेटावा, प्लस त्याला आपण जे मेहनत करतोय ना त्याचं काहीतरी त्याला असं वाटलं पाहिजे की अरे आपण काहीतरी करतोय आणि त्याचं काहीतरी चीज आपली दखल घेतली जाते. सो आपला Saisportsमधले जे पण आपले सिनियर्स आहेत, जेवढे पण सगळे आहेत ना, ते त्यांचं सगळ्यांचं बारीक लक्ष आहे. सो माझं एवढंच आव्हान असेल सगळ्या आपल्या लहान मुलांना किंवा लाईक आपल्या सगळ्या यंगस्टर्सला की तुम्ही या ग्राउंडवरती बिंदास म्हणजे ग्राउंडला तुम्ही ना दहा टक्के द्या, तुम्हाला तो दहा शंभर टक्के रिटर्न देणार. तुम्ही वन एक्स द्या, तुम्हाला दहा टक्के रिटर्न भेटतं. सो खूप चांगल्या गोष्टी आहेत, तुम्ही या मेहनत करा, ग्राउंडसाठी करा, तुम्हाला ग्राउंड शंभर पटीने देणार. आणि एकच गोष्ट आहे, क्रिकेटमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ग्राउंड, ही माती, या मातीसाठी खेळा, तुम्हाला सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये भेटतील. तुम्ही जर त्या दिवशी तुम्ही पैशासाठी किंवा ह्या गोष्टी करायला लागाल किंवा मला बॅटिंगच भेटली नाही, बॉलिंगच भेटली नाही, त्या दिवशी मग क्रिकेट संपला. आणि ऑलरेडी क्रिकेट आपण असं बघतोय सध्या बाहेर की ज्याच्यामध्ये व्यावसायिक क्रिकेट म्हणजे बऱ्याच ठिकाणी म्हणजे चांगले खेळतात, क्वालिटी खूप चांगली आहे, प्रोफेशनल प्लेअर पण आहेत. मग तिकडे ना एक म्हणजे असं झालं की म्हणजे पैसा है तो सब है, इसके लिए सब लोग भाग रहे हैं. पण रिअल क्रिकेट आहे ना फक्त माणसांना सकाळी उठा, या ग्राउंडमध्ये खेळायला या आणि दररोज मेहनत करा, हीच गोष्ट आहे. यासाठीच मी आपण दररोज येऊया. चला आपण असंच पुढे जाऊया. धन्यवाद, thank you so much.